महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशानुसार व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूरचे अध्यक्ष सलमान आझमी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर आणि सुरा मुलींची प्रशाला सेवा सदन सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने मानवी हक्क दिन साजरा करण्यात आला. यावेळी काढण्यात आलेल्या फेरीत सेवा सदन प्रशालेतून विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. फेरी नवी वेस पोलीस चौकी, सरस्वती चौक मार्गे काढण्यात येऊन परत सेवा सदन प्रशालेत समारोप करण्यात आला. फेरीमध्ये माझे हक्क माझे भविष्य आत्ताच या 2024 रोजी मानवाधिकार दिनानिमित्त थीमच्या घोषणा देण्यात आल्या. याप्रसंगी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव उमेश देवर्षी, लोक अभिरक्षक विधिज्ञ देवयानी किणगी, सेवा सदन शाळेच्या उपमुख्याध्यापिका नंदिनी बारभाई, पर्यवेक्षक स्वाती पोद्दार, शाळेतील मीरा केंद्रे, लक्ष्मी कमळे, जयश्री पवार, श्रुती मोहोळकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ही रॅली यशस्वी करण्यासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अधीक्षक SMG Nadaf, कर्मचारी प्रवीण विभूते, रहीम शेख, VT Shinde, Shahrukh Pindhari यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.